नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर स्टेट बँक ऑफ इंडियाचे खातेदार असाल तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आली आहे. आता SBI बँकेकडून प्रत्येक खातेदाराला नवीन वर्षात 5 मोठे गिफ्ट दिले जाणार आहे. त्यामुळे SBIच्या सर्व खातेधारकांनी व्हिडिओ पूर्ण बघा व कोणती 5 नवीन गिफ्ट SBI देणार आहे तर याची संपूर्ण माहिती जाणून घ्या. मित्रांनो, तुम्ही SBI बँकेतून पेन्शन घेत असाल तर किंवा कोणत्याही योजनेतून पैसे घेत असाल, जर तुम्ही शेतकरी असाल तर, जर तुम्ही लाडकी बहीण असाल किंवा विद्यार्थी असाल तर कोणीही असू दे, जर तुमचे SBI बँकेत खाते असेल तर तुम्हालाही नवीन वर्षात 5 गिफ्ट मिळणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक बघा, हे 5 गिफ्ट कोणते असणार आहेत बघा. आपल्या देशातील सर्वाधिक लोकांचे बँक खाते या बँकेत आहेत. यामागचे कारण फार सोपे आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया आपली सेवा ग्रामीण भागातून शहरी भागापर्यंत सर्वत्र पोहोचते. याचा अर्थ तुम्ही देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात राहत असाल तरी तुम्हाला SBIची विश्वासाची बँक सेवा सहज उपलब्ध होईल आणि या बँकेवरून सर्वजण डोळे झाकून विश्वास ठेवतात. या बँकेचे खाते काढण्यासाठी तुम्हाला पैसेच लागत नाही. अशाच ही सर्वात मोठी बँक त्यांच्या ग्राहकांसाठी मोठे 5 गिफ्ट देत आहे. तर देशातील सर्वात मोठी बँक असलेले स्टेट बँक ऑफ इंडियाचे SBI ग्राहकांसाठी वैयक्तिक बँकिंग सेवा आधुनिक, सोयीस्कर आणि तुमच्या सर्व गरजानुसार सुसज्ज करण्यासाठी SBIने महत्त्वपूर्ण पावले उचलले आहेत. या बदलामुळे देशभरातील सर्वच ग्राहकांमध्ये उत्साह, आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. स्टेट बँकेने डिजिटल तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करत ग्राहकांसाठी अधिक वेगवान, सुलभ आणि पारदर्शक सेवा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. याचा फायदा पेन्शनधारक ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. जर तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाचे ग्राहक आहात तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या नवीन बदलामुळे तुम्हाला आता तुमच्या बँक खात्याशी संबंधित सर्व कामे अधिक सोप्या आणि जलद पद्धतीने करणे शक्य होईल. तुम्हाला आता बँकेच्या शाखेत जाण्याची गरज नाही, तर तुम्ही तुमचे सर्व बँकिंग व्यवहार तुमच्या मोबाईल किंवा संगणकावरून घरबसल्या करू शकता. तुम्हाला आता लाईनमध्ये तासनतास उभा राहण्याची गरज नाही. तसेच बँकेकडून 5 मोठी गिफ्ट पण तुम्हाला देण्यात येणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या लाखो ग्राहकांसाठी, विशेषतः वयोवृद्ध नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आपल्या दैनंदिन जीवनात बँकिंग सेवा किती महत्त्वाची आहे हे आपण सर्वांनाच माहीत आहे. पण वयानुसार आपल्या शरीरात होणाऱ्या बदल आणि विशेषतः बोटांचे ठसे गळून जाणे यामुळे अनेक वृद्ध नागरिकांना बँकेत जाऊन आपले व्यवहार करण्यात अडचणी येत होत्या. हा मुद्दा लक्षात घेऊन SBIने आपल्या बँकिंग प्रणालीत असे बदल केले आहेत, ज्यामुळे वृद्ध नागरिकांना आता बँकिंग सेवा अधिक सहज आणि सोयीस्करपणे घेता येईल. यासाठी आता सर्वांनी बँक 5 मोठी गिफ्ट देणार आहेत. आपल्याला माहीतच आहे की आजच्या युगात बँकिंग सेवा ऑनलाईन पद्धती उपलब्ध आहेत, पण अनेक वृद्ध नागरिकांना या तंत्रज्ञानाचा वापर करणे कठीण जाते. त्यांच्या या अडचणी लक्षात घेऊन SBIने आपल्या ऑनलाईन बँकिंग सेवा अधिक वापरकर्ता अनुकूल बनवल्या आहेत. आता वृद्ध नागरिकही सहजपणे आपले खाते ऑनलाईन तपासू शकतात, पैसे काढू शकतात आणि इतर बँकिंग सेवेचा लाभ घेऊ शकतात. या 5 मोठे गिफ्टमधील हे गिफ्ट इतके भारी आहेत की तुम्हाला ते समजल्यावर खूप आनंद होणार आहे. आता नवीन वर्षापासून SBI आपल्या शाखेमध्ये काही बदल करणार आहे. आता शाखामध्ये वृद्ध नागरिकांसाठी विशेष काउंटर असतील, जिथे त्यांना प्राधान्य दिले जाईल. या काउंटरवर त्यांना प्रशिक्षित कर्मचारी मदत करतील. तसेच शाखामध्ये अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, ज्यामुळे वृद्ध नागरिकांना बँकेत जाऊन आपले व्यवहार करणे अधिक सोपे होईल. आता तुम्ही वयस्कर असाल तर तुम्हाला एक वेगळा विभाग असेल, त्यानुसार तुम्ही लवकरात लवकर बँकेतील पैसे काम करू शकणार. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या ग्राहकांच्या सोयीसाठी एक मोठा बदल केला आहे. आता आपल्याला बँकेत जाऊन लांबच लांब रांगा लावण्याची गरज नाही. आपण घर बसल्याच आपल्या बँक खात्याशी संबंधित सर्व कामे करू शकतो. बँकेने आपल्या ग्राहकांना घरबसल्या बँक स्टेटमेंट मिळवण्याची एक सोपी प्रक्रिया सुरू केली आहे. यासाठी आपल्याला बँकेत जाण्याची गरज नाही, तर आपण फक्त आपल्या मोबाईल किंवा संगणकावर काही क्लिक्स करून आपले स्टेटमेंट मिळवू शकतो. यासाठी तुम्हाला SBI बँकेचं ॲप घ्यायचं आहे. तर ते सगळं परत सांगते, आधी हे गिफ्ट बघा कोणते असणार आहेत. बँकेने आपल्या ग्राहकांना मदत करण्यासाठी टोल फ्री क्रमांकही जाहीर केला आहे. जर आपल्याला कोणती समस्या आली किंवा कोणतीही माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण या क्रमांकावर कॉल करू शकतो. बँकेच्या अधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधू शकतो. हे टोल फ्री आहेत, म्हणजे त्याचा क्रमांक बघा, 1800 1234 आणि 1800 2100.
असा या क्रमांकावर कॉल करून आपण आपल्या बँक खात्याशी संबंधित कोणतीही माहिती मिळवू शकतो. फोनवर कॉल केल्यानंतर तुम्हाला तुमचे खाते तपासण्यासाठी एक सोपा पर्याय दिला जाईल. यासाठी तुम्हाला फक्त 1 दाबावा लागेल. त्यानंतर तुमच्या बँक खात्याचे शेवटचे 4 अंकी क्रमांक टाकावा. जर तुम्हाला तुमच्या खात्याचे सविस्तर विवरण पाहिजे असेल तर तुम्हाला 2 दाबावं लागेल. त्यानंतर तुम्हाला कोणत्याही कालावधीसाठी वितरण पाहिजे आहे हे तुम्हाला सांगायचे आहे. म्हणजेच तुम्हाला गेल्या एका महिन्याचे, 3 महिन्याचे किंवा एका वर्षाचे वितरण पाहिजे का हे तुम्ही निवडू शकता. एकदा तुम्ही कालावधी निवडल्यानंतर बँक तुमच्या खात्याचे सविस्तर वितरण तुमच्या ईमेलवर पाठवेल. म्हणजेच तुमच्या खात्यातून कोणते पैसे आले आणि कोणते पैसे गेले याची संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या ईमेलवर मिळेल. तुम्ही मोबाईलवर पाहू शकता. स्टेट बँक ऑफ इंडियानेही या बदलत्या काळाशी जुळवून घेत आपल्याला अनेक सेवांना डिजिटल स्वरूप दिले आहे. त्यामुळे बँकेला येणाऱ्या ग्राहकांची संख्या कमी झाली आहे. आता ग्राहक घरबसल्या बँकेचे सर्व काम करू शकतात. यामुळे बँक आणि ग्राहक दोघांनाही फायदा झाला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या ग्राहकांसाठी केलेल्या या नव्या निर्णयामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसून येत आहेत. या नव्या सुविधामुळे बँकिंग व्यवहार आणखीनच सोपे आणि सुलभ झाले आहेत. तुम्ही ही या सुविधेचा फायदा घेऊ शकता. तुमचे बँकिंग व्यवहार अधिक चांगल्या प्रकारे करू शकतात. तर मित्रांनो, याचे 5 मोठे गिफ्ट काय आहे हे बघा. पहिलं गिफ्ट म्हणजे ओव्हरड्राफ्ट सुविधा. तुमचे SBIमध्ये पगार खाते असल्यास तुम्हाला बँकेकडून ओव्हरड्राफ्ट सुविधा दिली जाते. या सुविधेअंतर्गत तुम्हाला 2 महिन्याच्या पगाराइतकाच ओव्हरड्राफ्ट करण्याची परवानगी आहे. ही सुविधा तुमच्या गरजेनुसार अचानक पैशाची गरज भागवण्यास मदत करते. तर मित्रांनो, याचं दुसरं गिफ्ट बघा. तर मृत्यू लाभ. SBIमध्ये तुमचे पगार खाते असल्यास अपघाती मृत्यूसाठी तुम्हाला 20 लाख रुपयापर्यंतचे संरक्षण मिळते. म्हणजे पगार खातेदारांचा अचानक मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला या रकमेचा लाभ मिळेल. ही एक महत्त्वाची सुरक्षा ब्लँकेट आहे जी तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. तर मित्रांनो, याचा तिसरा लाभ बघा, गिफ्ट कोणता आहे ते कर्ज प्रक्रिया शुल्क माफी. SBI वेतन खातेधारकांना वैयक्तिक कर्ज, गृहकर्ज, कार कर्ज इत्यादींवर 50%पर्यंत प्रक्रिया शुल्क माफी मिळते. याचा अर्थ असा की तुम्ही कर्जाचे हे पर्याय निवडल्यास तुम्हाला कमी फी भरावी लागेल, त्यामुळे तुमच्या कर्जात बचत होईल.
चौथं बघा गिफ्ट कोणतं आहे. SBIच्या अधिकृत वेबसाईटवर पगार खातेधारकांना 30 लाख रुपयापर्यंतचे हवाई अपघाती विमा संरक्षण मिळते. हे कव्हर अशा परिस्थितींसाठी आहे जिथे खातेधारकांचा अपघातामुळे विमान प्रवास दरम्यान मृत्यू होतो. हे पाचवं गिफ्ट बघा आता काय आहे. लॉकर फी माफी, म्हणजे SBI त्यांच्या पगार खातेधारकांना 25%पर्यंत लॉकर फी माफी देते. ही सवलत बँकेचे लॉकर सेवांचा वापर करून इच्छिणारे ग्राहकांसाठी एक महत्त्वपूर्ण फायदा आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवता येते. तसेच बघा कोणकोणत्या सुविधा आहेत. चांदी श्रेणी रुपये 50,000पर्यंत ओव्हरड्राफ्ट सुविधा, गोल्डन श्रेणी 1,50,000पर्यंत ओव्हरड्राफ्ट सुविधा, प्रीमियम श्रेणी 2,25,000पर्यंत ओव्हरड्राफ्ट सुविधा, प्लॅटिनियम श्रेणी 3 लाखपर्यंत ओव्हरड्राफ्ट सुविधा, जनधन खातेधारकांसाठी 2 लाखचे विमा संरक्षण रुपये डेबिट कार्डधारकांसाठी. तर मित्रांनो, तुम्ही जर SBI खातेधारक असाल तर तुम्हाला हे 5 गिफ्ट नक्की मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला SBIचं खाते असेल तर हे नक्की तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही नवीन जर असाल तरी.